नमस्कार मित्रांनो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की शेअर मार्केटचं टर्न हा शॉर्ट टर्मसाठी म्हणजे सध्यासाठी नेमकी कसा राहील. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, लक्ष द्या, BUDGET 2025 याचा इफेक्ट आपल्या शेअर मार्केटवरती काय होईल आणि आपण अशा परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो मी सांगतो की आज जर निफ्टी पाहिली आपण, निफ्टी सेन्सेक्स हा शेवटी ग्रीनमध्ये होता. त्याचबरोबर जर आपला पोर्टफोलिओ पाहिला तर माझा ठीक आहे, थोडासा नॉर्मल ग्रीनमध्ये होता, म्हणजे प्रॉफिट थोडा दिसत होता. उम्मीद करतो तुमचाही ग्रीनमध्येच असेल. पण एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल मित्रांनो की ज्यावेळेस निफ्टी आणि सेन्सेक्स 100-100 पॉईंट निफ्टी ज्यावेळेस अप राहते त्यावेळेस पोर्टफोलिओ एवढा वरती नाही राहत. जेवढा जर 50 पॉईंट जरी नॉर्मल डाऊन असेल निफ्टी तरी पण आपल्या पोर्टफोलिओची पूर्ण वाट लागलेली असते, पूर्णपणे रेड झालेला असतो. डोक्याला अशा मुंग्या येतात की काय करायला पाहिजे, बाय करू शेअर की सेल करू. तर मुद्दा एक असा असतो, बाय करण्यासाठी आपल्याकडे पैसे नाही येत, कारण जेवढे होते तेवढे आपण सगळे शेअर मार्केटमध्ये ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत. त्याच्यामुळं एक माझा महत्त्वाचा सल्ला आहे मित्रांनो की 1-2 दिवसांनी बजेट येतं आहे, बजेटची तारीख वगैरे तुम्हाला सगळं माहिती असेल, नसेल तरी पण कमेंटमध्ये सांगा. तरी पण तुमच्यासाठी सांगतो की फेब्रुवारी महिन्याची फर्स्ट तारीख या तारखेला आपल्याला समजेल की बजेटचे मार्केटवरती काय परिणाम होतोय. त्याच्या अगोदर एकच सांगतो मित्रांनो, शेअरला होल्ड करून ठेवा, वाट पहा बजेटची. जर पॉझिटिव्ह खबर आली तर मार्केटमध्ये नक्कीच बूम मिळेल, ठीक आहे, मार्केट नक्की वरती जाईल. त्याचबरोबर नवीन रेकॉर्ड बनवलं आपले. आणि दुसरी गोष्ट अशी, जरी पण निगेटिव्ह येते तरी पण मार्केट क्रॅश होईल मानतो, पण एवढं क्रॅश नाही होणार, कारण की जेवढं FIIला फॉरेनर इन्व्हेस्टर जे त्यांना जेवढं विकायचं होतं, जेवढा सेल करायचा होता त्यांनी तेवढा केला आहे. जरी पण आला तरी पण एवढं करेक्शन नाही होणार की जेवढं होईल. पण जर पॉझिटिव्ह खबर जर आली तर नक्कीच मित्रांनो आपल्यासाठी चांगलं होईल, कारण की आपल्या पोर्टफोलिओमध्ये चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला भेटेल. त्यामुळं या गोष्टीचं लक्ष असू द्या, या गोष्टीकडे लक्ष ठेवा. त्याचबरोबर दोन महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला सांगतो मित्रांनो. नंबर 1 की जरी पण कोणताही ट्रेड वगैरे करताय तुम्ही, जर त्यासाठी तुम्ही स्टॉप लॉस नक्की लावा मित्रांनो, कारण स्टॉप लॉसमध्ये काय होतं की आपल्याला भले प्रॉफिट आपल्या मनाने आपण एक्झिट करू शकतो, पण लॉसवरती आपलं नियंत्रण राहतं की मनाने ट्रेड एक्झिट होतो आणि आपण बाहेर येतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की अपडेटमध्ये राहा, कारण काय होतं कधी कधी आपण जो शेअर वगैरे खरेदी केलेला असतो त्याचा आपल्याला व्यवस्थित ॲनालिसिस नसते आपल्याकडं, त्यामुळं त्याचं रेकॉर्ड चेक करत राहा मित्रांनो. जर अपडेट वाटलं तुम्हाला की शेअर चांगला परफॉर्म नाही करत आहे तर सेल करा. आणि त्याचबरोबर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की महत्त्वाच्या आणि चांगल्या चांगल्या ट्रिक आणि चांगल्या चांगल्या मुद्द्यांना घेऊन येणार मी रोज. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही पण जर शंका असेल मनामध्ये तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा. थांबतो मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.